मेष राशीवाल्यांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भविष्य. मेष राशीवाल्यांनो, नोव्हेंबर तुमच्यासाठी कसोटीचा पण भाग्यवर्धक काळ ठरू शकतो. थोडं थांबा, कारण काही मोठं घडणार आहे जे तुमचं वर्ष बदलू शकतं. हा महिना तुमच्यासाठी संतुलन आणि संयम शिकवणारा आहे. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील आणि काही निर्णय ताण देऊ शकतात, मात्र तुमचा धैर्य आणि आत्मविश्वास अखेर तुम्हाला पुढे नेतील. करिअरमध्ये स्थैर्य हवं असेल तर घाई करू नका. महिन्याच्या दुसऱ्या भागात वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी योग्य संधी उशिरा पण नक्की येईल. आर्थिकदृष्ट्या सुरुवातीला थोडा ताण दिसेल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. तिसऱ्या आठवड्यानंतर परिस्थिती सुधारेल. जुना परतावा किंवा थकलेलं पैसे मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधांमध्ये गैरसमज होऊ नयेत म्हणून शांत संवाद ठेवा. जीवनसाथीचा मूड बदलत राहू शकतो, पण तुमचं प्रेम स्थैर्य देईल. एकल व्यक्तींना महिन्याच्या शेवटी नवीन नात्याची सुरुवात दिसते. आरोग्याबाबत ताणतणाव आणि निद्रानाश टाळा. थोडा मी टाईम घ्या. योग आणि ध्यान तुम्हाला स्थिरता देतील. महिन्याच्या अखेरीस तुम्ही स्वतःबद्दल अभिमान बाळगाल. संयम ठेवा, कारण हाच तुमचा सर्वात मोठा मित्र आहे. हे ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला त्यांना नशीबही साथ देतं. थांबू नका, पुढे चालत राहा. प्रकाश जवळच आहे. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. करिअरमध्ये जबाबदाऱ्या वाढतील, पण शेवटी यश मिळेल. आर्थिक स्थैर्य तिसऱ्या आठवड्यानंतर. नातेसंबंधात संयम आणि संवाद आवश्यक. आरोग्यासाठी ध्यान आणि विश्रांती महत्त्वाची.